आणि आज खरोखर आपल्याला विनंती करतो की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणातील जे विद्यार्थी आहेत त्यांची व्यथा आपल्यासमोर सांगू इच्छितो की त्यांनी फक्त आम्हाला एक 5 महिने मुदत वाढवून दिलेली आहे. आपण ती मुदत वाढलेली आहे, अजून त्यामध्ये थोडी भर घालून त्या मुलांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती कसं होईल यासाठी आपण देखील आपल्या माध्यमातून प्रयत्न करावे अशी मी आपल्याला तुम्हाला विनंती करतो. आणि आल्याबद्दल तपोवन देवीची चक्री भुयार मठातर्फे आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण 2 मिनिट आपलं मनोगत व्यक्त करावं.
तुकाराम बीजेच्या निमित्तानं पुष्पवृष्टी सोहळा हा संपन्न होतोय. या तपोवन भूमीमध्ये संत बागडेबाबांच्या या जर मिळाला तर मुख्यमंत्री महोदयांचं एकदा भेट घालून आपली देतो. आपणही समक्ष त्यानिमित्त सांगितलं अजून बरं पडेल. मी आपल्याबरोबर 100% राहील आणि मुख्यमंत्री हे नक्कीच आज शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, सर्व नागरिकांचे प्रश्न सोडवण्याकरता पॉझिटिव्हनेस असणारे हे मुख्यमंत्री आहेत आणि 100% आपला प्रश्न सुटेल ही आज या निमित्तानं आज आपल्याला खात्री देतो. आणि आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं मी तुकाराम महाराजांना त्या ठिकाणी अभिवादन करतो, बागडेबाबांना अभिवादन करतो आणि महाराजांना त्या ठिकाणी मी अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
जेवण करून जाऊ.
भरत गोगावले साहेब या राज्याचे मंत्री यांनी काढली. त्यानंतर हे बाबा थांबले नाहीत, तिथून आले 16 जानेवारीच्या नंतर आणि मला वाटतंय 12 तारखेला त्यानंतरच्या ह्याच्यामध्ये फेब्रुवारीमध्ये त्या 12 फेब्रुवारीला सांगलीमध्ये एक मोठा मेळावा घेतला आणि सांगलीमध्ये सुद्धा जवळपास 6 ते 7 किलोमीटर चालत जाऊन जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं आणि तिथं सुद्धा ठणकावून सांगितलं की जर तुम्ही या पोरांना न्याय देणार नसाल तर मी इथून पायी दिंडी काढणार आहे आणि या पायी दिंडीमध्ये ही 1000, 2000, लाखोची पोरं सहभागी होतील आणि सगळे सगळे मुंबईकडे चालू होते. आणि इतका निस्ता इशारा देऊन थांबणारे बाबा नाही. बाबांनी ज्या ठिकाणी तुकाराम बाबाची गाथा बुडवली होती त्या ठिकाणी महिन्याची 5 महिन्याची मुदत वाढ देतो इतकंच नाही तर त्या कौशल्य विभागाला जवळपास 850 कोटीच्या निधीची बाबा तरतूद करण्यात आली. या सगळ्याच्या सगळं जे श्रेय आहे हे बागडे बाबांचं आहे आणि आम्ही ज्यांच्यामध्ये बागडे बाबा पाहतो ते तुकाराम बाबांचं. इतकं चांगलं काम बाबांनी केलेलं आहे. बाबांसाठी पायी दिंडी युवा परिषदेला सांगू इच्छितो, बाबांसाठी तुम्ही जेवढी पायी दिंडी केला बाबाच्या नादाला पायी दिंडीला कवा लागायचं नाही. त्याचं कारण असं आहे, जत तालुक्यातल्या दुष्काळासाठी 450 किलोमीटर, 1-2 किलोमीटर नाही, 450 किलोमीटर संख ते मुंबई मंत्रालय म्हैसाळचं पाणी जत पूर्व भागाला मिळालंच पाहिजे यासाठी 450 किलोमीटर पायी दिंडी काढलेली आहे तुकाराम बाबा.
गाडगे बाबांची धरती हो, जमणार नाही कोणत्या साधूला हो, चिखलगीच्या भुयारावरती बाबाचे स्थान, तुम्हा आम्हाला दिले हो भक्तीचे दान.
चिखलगीच्या भुयारावरती बाबा.
तुकाराम तुकाराम. हो, सर्वांना विनंती आहे, ऊन खूप आहे, जिथं सावली आहे त्या ठिकाणी बसायचे. पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केली. भक्त मोदनचे सगळे टँकर या ठिकाणी उपस्थित आहेत. कुणी देखील गडबड न करता प्रसाद घेऊन सर्वांनी शांत चित्ताने जायचं, एवढी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. जात असताना रस्त्याने देखील आपण सावकाश जावं अशी पांडुरंग.